लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये डिसेंबरचा हप्ता जमा झालेला आहे, परंतु या महिलांना पंधराशे रुपये मिळालेले नाहीत. तर त्यामागचे नेमके कारण काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्याची टेन्शन वाढवणारी बातमी समोर आली आहे. लाडक्या बहिणीच्या खात्यात डिसेंबरचा हप्ता जमा झाला आहे, परंतु सरसकट सर्व महिलांना पैसे मिळालेले नाहीत. लाडक्या बहिणींना डिसेंबरचे पंधराशे रुपये मिळाले नाहीत, त्यामुळे महिलांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. डिसेंबरचा हप्ता ज्या महिलांना मिळाला नाही त्यांच्या मनात नाराजी निर्माण झाली आहे. दरम्यान लाडकी बहीण योजनेत महिलांना पैसे का मिळाले नाहीत यामागे अनेक कारणे असू शकतात. तर लाडकी बहीण योजनेत महिलांना के वाय सी करणे अनिवार्य केले होते. के वाय सी न केल्यास महिलांना पैसे मिळणार नाही असं सांगितलं होतं. दरम्यान आता ज्या महिलांनी के वाय सी केली नाही अशा काही महिलांच्या खात्यात अजूनही पैसे जमा झालेले नाहीत. नवीन आर्थिक वर्षापासून के वाय सी न केलेल्या महिलांना पैसे मिळणार नाहीत असं सांगितलं होतं. आतापासून पैसे मिळत नसल्याने महिलांच्या मनात संभ्रम निर्माण झाला आहे. तर लाडकी बहीण योजनेत के वाय सी केलेल्या महिलांमध्येही ज्या निकषामध्ये बसतात त्यांनाच योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्यामुळे ज्या महिलांच्या कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे त्यांचा लाभ बंद केला आहे. त्याचसोबत ज्या महिला वयोमर्यादेत बसत नाहीत त्यांचाही लाभ बंद केला जाणार आहे. त्यामुळे काही महिलांना पंधराशे रुपये मिळाले आहेत तर काही महिलांना पंधराशे रुपये मिळालेले नाहीत. तर ही आहेत प्रमुख कारणे.